बरेच लोक सकाळ सकाळ मंदिरात जातात, देवपूजेने दिवसाची सुरुवात करतात. अशाच काही महिला एका मंदिरात सकाळीच पूजा करण्यासाठी गेल्या, पण तिथं पोहोचल्यावर त्यांना धक्काच बसला. मंदिराजवळ असं काही होतं की त्या शॉक झाल्या. कुणी विचारही केला नसेल असं काहीतरी या मंदिरात घडलं होतं. पुढे व्हिडिओत काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. बिहारमधील हे प्रकरण चर्चेत आहे. गोपालगंज जिल्ह्यातील बेल बनवान गावाजवळील ही घटना आहे. सोमवारी सकाळी मंदिरात पूजा करण्यासाठी आलेल्या महिलांनी दुर्गा पिंडीचे तुकडे पडलेले पाहिल्याचं सांगितलं. त्यानंतर महिलांनी गावातील ग्रामस्थांना माहिती दिली. दुर्गा मंदिराजवळ बांधलेल्या दुर्गा पिंडीची तोडफोड केली आणि दानपेटी मंदिरामागील तलावात फेकून दिली. रविवारी रात्री ही घटना घडली. पिंडीचं नुकसान झाल्याची माहिती मिळताच मोठ्या संख्येने ग्रामस्थ घटनास्थळी पोहोचले आणि घटनेची माहिती पोलिसांना दिली. सोमवारी सकाळी घटनेची माहिती मिळताच नागरिकांची मोठी गर्दी झाली. गावाजवळ बांधलेल्या दुर्गा मंदिरात काही समाजकंटकांकडून जातीय सलोखा बिघडवण्याचा प्रयत्न करण्यात आला. परिस्थिती बिघडत असल्याचं पाहून पोलीस घटनास्थळी पोहोचले. स्थानिक लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाच्या शहाणपणामुळे समाजकंटकांना त्यांचे कट यशस्वी करता आले नाही. आता ग्रामस्थांनी मंदिराजवळ स्वच्छता करून पूजा करण्यास सुरुवात केली. मंदिराचं शुद्धीकरण केलं. त्यानंतर लोक दुर्गा मातेचं दर्शनासाठी येऊ लागले. कुचायकोट पोलीस ठाण्याचे प्रभारी सुनील कुमार यांनी गावकऱ्यांना या प्रकरणाची चौकशी करून लवकरच या प्रकरणातील आरोपीची ओळख पटवून त्यांना अटक करण्यात येईल असं आश्वासन दिलं.